जाहीर निमंत्रण आहे, विना सरकार नाही उद्धार.
जाहीर निमंत्रण आहे. उद्धार.
ओके, काय आहे स्पेशल काय आहे?
काय नाही, बाजार आठवडा बाजार भरवायचा आहे.
हे लोकेशन कुठलं आहे माहिती आहे? ती बघा समोरून ट्रेन दिसते ना एकदम. Kankavli बाजारपेठ. पुढचा पाय, पुढच्या पायाला पॅन्ट घातली. आता कुठे नाही आता?
Kankavli Kankavli.
नमस्कार, मी tambaldeg ch Mahesh तुमचे सहर्ष स्वागत करतो आजच्या व्हिडिओ लॉगमध्ये. आणि आज आहे ना थोडंसं भटकंती आहे, बाईक राईड. बाईक राईड करायची इच्छा होती. गाडी नवीन घेतली किरणनी, तर बाईक राईड राहिलेली आमची छोटीशी आहे. काय काम आहे ना ते किरणचंच आहे. त्या किरणचा हां हां तर त्या किरणचा काहीतरी मोठा प्रॉब्लेम झालाय.
मोठा प्रॉब्लेम झालाय.
काय झालाय?
तो प्रॉब्लेम आपण तिथेच गेल्यावर खूप बघू, कुठला पार्ट खोलायचा आणि कुठला नाही खोलायचा.
हां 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 ओके ओके ओके. किरणचा गाडीचाच काहीतरी प्रॉब्लेम आहे आणि तो पार्ट आज खोलाखोलीच आहे. ऑलरेडी तो घराकडेच करतो, पण आत्ता जाऊन गॅरेजला करणार आहे, काही शोरूमला नेतोय, देव जाणे. किरण, गाडी हातात बसली का?
थोडीफार बसली आहे हो.
बसली. गिअरचा प्रॉब्लेम येतोय ना काहीतरी?
थोडासा इश्यू होणारच, कारण ते वेगळे आहेत जरा.
ओके, हां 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 काय इश्यू काय तो नक्की एक्झॅक्ट?
ते कसे घेर पुढे आणि पाठी आहेत ना, त्यामुळे थोडासा इश्यू होतो आहे.
हां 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 म्हणजे ओके ओके.
तर नंतर हळूहळू सवय झाल्यावर होईल.
हो हो, आपले मित्र आहेत प्रवीण ठाकरे. हाय. अरे देवा. आणि सध्या तरी ना या खड्ड्यांचा सामना करतो आम्ही, पण आता लवकरच नवीन रस्ता होणार. काय किरण, काम कुठपर्यंत आलंय?
लिंगापर्यंत चालू आहे अजून तर.
ओके, रुंदीकरण पण आहे आणि काम पण चांगलं होत आहे. तर त्यानंतर आम्ही एकदम राजेशाही थाटात तरी नक्की या महालातून बाहेर पडणार, कारण मला तरी ना नेहमीच राजमहाल वाटतो, नैसर्गिक राजमहाल, असं झाडी झुडपातून बाहेर पडायचं कुठेतरी. तांबडे आणि मिठबावचा जो प्रवास आहे ना, तुम्ही करा, नक्कीच करा. बघा कसं प्रसन्न वाटतं, म्हणजे कुठेतरी कोकणातल्या गावाचं लुक हे तुम्हाला नक्कीच अनुभवायला मिळेल.
आणि काल आम्ही संध्याकाळचा लुक जरा अनुभवलाय, मस्त थंडी गारवा.
हा, काल संध्याकाळी आम्ही लॉग नाही केलाय, ऑलरेडी संध्याकाळी भटकत होतो, गार्डनला पण गेलो, पण आठला बंद होतं ते, आणि दाखवण्या एवढं विशेष काही नव्हतं तेवढं, म्हणून लॉग नाही केलाय. तर या जरा कोकणातली भ्रमंती.
या थोडं थांबलो आता हॉटेल सुभेदारकडे. शाकाहारी, मांसाहारी, चायनीज बिर्याणी आणि स्पेशली नंतर ताजे आणि सुके मासे पण तिकडे अवेलेबल आहेत आणि कच्चे आणि पिक्के आंबे. हेल्मेट स्टॉप होता ना, हेल्मेट घेतला किरणने. तुझा हेल्मेट काय झाला?
माझा तर घट्ट होता ना, ह्या जरा लूज आहे.
हो, मग त्या दिवशी साईज चेक नाही केला तू?
साईज त्यांची एकच असतं. साईज साठी ते हजार देणार का साईज ना.
ओके. किरणला ना हेल्मेट घट्ट होता जरा. सो चला, आज आठवडा बाजार पण आहे, जमलं तर थांबूया बाजारात. या चला, आता आम्ही आलो ते मिठबावमध्ये आणि आम्हाला दोन मार्ग आहेत Kankavli त जायला. या मार्गे पण लिंगडाळ मार्गे आणि या साईडने आचरा मार्गे. तर आम्ही आचरा मार्ग निवडला आहे कारण आचऱ्यात काम आहे आमचं, रामेश्वर मंदिर. तो मिठबावचा बाजार. थांबूया किरण, बरा भरलाय. बाजारात आलं म्हटलं ना, काकीला नाही भेटलं तर बाजार झाल्यासारखं वाटत नाही. काकी काय म्हणते, आज काय स्पेशल काय?
हा, स्पेशल आहे काय भाजी आहे.
पालेभाजी, पालेभाजी. आवाज बसलाय आवाज.
आवाज आवाज माझा बसलो.
<laughs> ओके, थंडीच्या दिवस आहेत ना. आणि बघूया इकडे. हा वा, आबोलीचे गजरे.
हा, आपले ते गजरे.
चला, आज मला वाटतं ना लेडीज लोक कमेंट करणार. <laughs> किरण काय घेतला? मासे आहेत मासे आणि मच्छी मार्केट. आणि इकडे आपले आकाश शेठ आहेत ना
आगाशे इंडियाचे
इंद्राचे. आणि आत्ता काहीतरी आपल्याला देत आहेत ते.
आता देत आहेत, ते जाहीर निमंत्रण देत आहेत.
हे बघा, जाहीर निमंत्रण आहे, विना सरकार नाही उद्धार.
जाहीर निमंत्रण आहे. उद्धार
ओके, काय आहे स्पेशल काय आहे
काय नाही, बाजार आठवडा बाजार भरवायचा आहे.
हिंदळ्यामध्ये?
फक्त आजूबाजूला सगळे बाजार भरले, आमच्याच गावात बाजार भरत नाही ही खंत आम्हाला आहे.
ओके,
त्यामुळे आज बऱ्याच दिवसापासून आमच्या एक मनात होतं की एक बाजार भरवावा आपण पण, म्हणून आम्ही प्रयत्न करतो आहोत.
बरं वा, ओके. वार कुठला निवडला?
शुक्रवार आहे, शुक्रवार आहे की बाकीच्या दिवसामध्ये सगळीकडे बाजार असतात, फक्त शुक्रवारी देवगडचा असतो, पण देवगडला इथून एवढे कोण लोक जात नाही.
शुक्रवार. ओके, जात नाही जात नाही जात नाही.
आचरा आणि मिठबाव हे वार हालत होते.
ओके. आणि मोरब्यापासूनच्या लोकांची हालत होते तसं.
तसेच म- सोमवारचा दिवस असा आहे की मासे खपणार नाही, मग त्या लोकांनी म्हटलं सोमवार नको,
हा बरोबर.
हां हां ओके.
मंगळवार नको, बुधवार इथे असतो, गुरुवार आचरा असतो, शुक्रवार ठेवला, शनिवार परत मिठबाव असतं, परत रविवार आचरा असतं.
आचरा. मिठबाव असतो. म्हणजे मजाच मजा आहे लोकांची.
हा, म्हणून तर आम्ही असं थोडक्यात हे करून कमीत कमी याच्यात लोकांना काहीतरी आपली हे द्यावं, एक आपली इच्छा होती बऱ्याच दिवसापासून सेवा द्यावी असं असं वाटतंय.
<laughs> ओके. हा, सेवा देव, बरोबर. ओके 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 धन्यवाद धन्यवाद आकाश शेठ.
Okay, thank you very much.
आणि चला आता आपण मिठबावचा बाजार बघितला, जास्त डिटेलमध्ये नाही दाखवला. आता जायचं मला Kankavli मध्ये. या चला हिंदळे गावात आलो आहे आणि पुढच्या शुक्रवारी नक्की तिथे बाजार असेल आणि त्याचा व्हिडिओचा प्रयत्न करणार, प्रयत्न नाही शंभर टक्के आणणार. या चला. आणि हिंदळे गावचा रिक्षा स्टँड. नमस्कार नमस्कार गावकर. या चला आता जवळपास दोन तास झाले आणि आम्ही यात्रेतच आहोत. किरण सर, ही तुमची रिक्षा ना?
हा हो हो,
ओके. काय करतोय?
काम करून घेतो थोडंसं चाय पाण्यासाठी.
चाय पाण्यासाठी नक्की.
यस.
या रिक्षाची कंडिशन बघूया काय आहे. हे बघा. आणि किरण, जी मागे रिक्षा आहे ना, काही डॅमेज झाली, ठोकली की काय कुठे?
नाही, डॅमेज नाही झाली ती, जरा एक जरासं काम आलं थोडं, कांड्या मोडले.
मग येस, आता ते करून घेणार.
कारण आपलं वातावरण शुद्ध वातावरण असल्यामुळे अशा मटेरियल एसीट आहे आपली रिक्षाची मारली आता नवीन नवीन केली गॅस.
हा, गंजून गेले ते. आणि हातात काय म्हणजे नवीन केला काय? नवीन केली. Okay, new brand.
नजर लागेल ना कोणाची तरी, काळा लिंबू फिरवता का?
<laughs> आणि तिकडे किरणची रिक्षा आहे. आता जवळपास पूर्ण काम होणार का इथेच?
हो हो, पूर्ण काम झालेलं आहे अशा प्रकारे आपलं.
इथेच होणार का पुढे जायचं कुठे?
आता पुढे बघूया आता काय त्याच्यावर आहे. आधी जाऊन जरा आपल्या विनय मिस्त्रीच्या घरी जाऊन जेवायचं आहे आपल्या डाळ भात.
बस जेवून जायचं पुढे.
यास, जेवून जायचं पुढे आपल्याला.
ओके. काय करतो काय तू? किरणनी पॅन्ट घातली त्याला, पॅन्ट. पाय आहे का गाडीचा तो? काय आहे?
मेन मेन मुद्दा पाय
पुढचा पाय, पुढच्या पायाला पॅन्ट घातली. आता कुठे नाही आता?
Kankavli नसला
Kankavli त. ओके चला, आपला स्पेअर पार्ट रेडी झाला नेण्यासाठी. अजून काम करायचं त्याचं.
काय करता?
यार नाही पडत आहे. या चला, आजचा दिवस आहे ना, जवळपास अर्धा दिवस आमचा आत्र्यातच गेलाय. आता कार्यक्रम आहे तिथे आणि त्याच्यानंतर पुढे Kankavli मध्ये आहे.
किरण शेठ रेडी? चला आता डायरेक्ट Kankavli त पार्ट घेऊन त्याच्या पुढे भेटूया Kankavli मध्ये.
हम्म.
ओके, कांद्यावर नको, गाडीवर ठेव. वा, Kankavli त आलो, चांगलं झालेलं. गप्पा गोष्टी मारत दोघं कारवाले थांबलेले होते. चला किरण शेठ, आता कुठे जायचं आहे?
आता आपण रिक्षाचे जरा कामानिमित्त आलेलो आहे आणि अशा प्रकारे आता जातो आहे.
ओके, या पहिल्या गल्लीमध्ये.
ह्या मेडिकल.
Kankavli बाजारपेठ. या इकडे आमचं काम झालं. Bhalchandra Kripa engineering works. Okay, कुठली पिन मारली?
ठीक आहे,
हे
बघ बघ मस्त.
चांगलं काम झालं, मजबूत. पूर्णाच्या पूर्ण गॅरेजला नाही इकडे. हे लोकेशन कुठलं माहिती आहे? ती बघा समोरून ट्रेन दिसते ना, एकदम रेल्वे स्टेशनपासून जवळच आहे. या बाजूला म्हणजे रेल्वे स्टेशन त्या साईडला राहिलं की त्याच्या बरोबर अपोजिटचा रस्ता. या झाला आत्ता आपला चालू झाला तो परतीचा प्रवास. पण एक काय ना, रेल्वे स्टेशनची अनाऊन्समेंट इथपर्यंत ऐकायला येते आणि सगळा रेल्वेचाच जो एरिया आहे टोटल. हां, समोर आहे ना अनाऊन्समेंट चालू आहे मुंबईच्या ट्रेनची. जाऊया का रे किरण?
हा,
मुंबईची आठवण येते. <laughs>
आठवण आता नाही दिवाळीच्या आसपास आपण
ओके, सगळ्या घोषणा करतोय. रामकृष्णाने तिकडे काय सांगितलं आहे, काश्मीरला जायचंय मे मध्ये, एप्रिल मे मध्ये. तू कधी बोलला? हा, म्हणजे आरामात ना. हा, ओके ओके. तर बघूया आता काय शक्य होत आहे कुठे कुठे. आणि समोर दिसते ते Kankavli रेल्वे स्टेशन आणि आपल्याला जायचं आहे आता रिटर्न परतीच्या प्रवासाला. तर चला परतीचा प्रवास. आणि मस्त काम चालू आहे रस्त्याचं इकडे.
Kankavli, Kankavli म्हणजे काजू दाखवलेत, देवगड आंबा. जय श्रीराम. मुंबई मुंबई Kankavli बसस्थानक. किरण, एका ठिकाणी ए सी कंपार्टमेंट बनवलं, म्हणजे ए सी स्थानक, म्हणजे एस टी बस आहे ना ती ए सी रूममध्ये जाते आतमध्ये. माहिती आहे तुला कुठे? जरा कमेंट करा कोणाला माहिती असेल ना. तर आता ए सी बस स्थानक पण बनवलेलं आहे, बनतंय, तयार होत आहे. एक व्हिडिओ बघितलेला मी, मला आठवत ना आता तो. चला, Kankavli चं रिक्षा स्टँड. आणि आता आपल्याला वळायचं आहे ना, इथूनही मला जायला आता दोन ऑप्शन आहेत. एक व्हाया नांदगाव, नाही तर मग Kankavli टू आचरा जो रोड आहे ना तो वापरून मी तांबडेला रिटर्न जाऊ शकतो. चांगलं रुंदीकरणाचं काम चाललं आहे, जोरदार काम चालू आहे, लवकरच होणार रुंद रस्ता. पण त्याच्यामध्ये काय माहिती आहे, रुंदीकरण झालं म्हणजे रिक्षा तोड आली आणि पुलाचं काय करणार, नवीन पुलाचं काम होणार, नाहीतर मग इकडे पुन्हा ट्रॅफिक जाम होणार. काय बघा, हा समोरचा वळ जो आहे ना पुरातन आहे. त्या गोष्टीला काय करू शकतो जरा कमेंट करून सांगा, याच्यावर चर्चा करा. आणि आलोय ते रामगडला, किल्ले रामगड. सो आमचा प्लान होता रामगड किल्ला आहे ना, इथून दहा मिनिटं पण लागणार नाहीत, एवढ्या अंतरावर आहे. पण आता नेक्स्ट गुरुवारी आहे ना एक ट्रिप होणार आमची Kankavli त, त्यावेळेला नक्कीच तो किल्ला दाखवेन, रामगड किल्ला. म्हणजे आता रामगडला थांबलो ना तर इथला स्पेशल आहे ना वडापाव आहे संतोष परबांचा. चला एक एक वडापाव घेऊया.
त्यांनी शुक्रवारी सांगले आहे, मग बोलता ये बुधवारी सकाळी तिथे.
द्या, हा बघा स्पेशल वडापाव आहे, टेस्ट भारी असते.
दीपका आता नाही रे. उपवास आहे.